दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दैनिक लोकमतच्या वतीने जिंतूर शहरातील नगरेश्वर मंदिर परिसरामध्ये दिनांक 13 जुलै रोजी सकाळी 9:30 ते संध्याकाळ वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे की तहसीलदार राजेश सरोदे साहेब असतील किंवा मग वैद्यकीय अधिकारी रविकिरण चांडगे असेल, या दोघांसोबत अनेक
मी डॉक्टर चांडगे रविकिरण, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय जिंतूर, सर्व जिंतूरवासियांना आवाहन करतो की रविवार दिनांक 13 जुलै रोजी नगरेश्वर मंदिर येथे लोकमत महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. आपल्या जिंतूर शहरामध्ये तसेच दवाखान्यामध्ये ॲक्सिडेंटचे खूप सारे पेशंट येतात. डिलिव्हरीच्या पेशंटला रक्त लागते. तसेच थॅलेसेमियाचे 22 मुलं आहेत ज्यांना दर महिन्याला एक किंवा दोन वेळेस रक्त द्यावे लागते. आणि आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये रक्तपेढीमध्ये रक्ताची शॉर्टेज असल्यामुळे आपल्या सर्वांना आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त संख्येने आपण रक्तदान करून सहकार्य करावे. धन्यवाद.
जिंतूर येथे दिनांक 13 जुलै 2025 रोजी रक्तदान शिबिराचं दैनिक लोकमत यांच्यातर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सर्व जनतेला आवाहन करतो की रक्ताचा तुटवडा असल्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं ही विनंती आणि आवाहन आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये नेहमीच रक्ताचा तुटवडा भासत असतो आणि त्यामुळे अनेकांना आपले प्राण मुकावे लागते. त्यामुळे कोणाचे प्राण वाचावे ही आपली इच्छा असेल, माणुसकीचा धर्म आपल्याला जर खरंच पाळायचा असेल तर आपण पण रक्तदान करावं. आपल्या मित्रमंडळांना देखील रक्तदान करण्यासाठी आव्हान करा आणि रक्तदान येऊन अवश्य करावं. आपल्या एका रक्ताच्या थेंबामुळे कोणाचे प्राण वाचले तर हीच सगळ्यात मोठी पुण्याई भेटेल. त्यामुळे सगळ्यांनीच रक्तदान अवश्य करावे असे कळकळीचे आवाहन मी करतो. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.